नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 4-5 तारखेनंतर पाऊस आहे, परंतु नॉर्मल पावसाचा सरी येण्याचा अंदाज 4-5 तारखेला आहे. परंतु 6, 7, 8 आणि 9 तारखांना देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण की जो कमी दाब आहे हा 1000 हेलकॅप ते 1002 हेलकॅप इतका तयार झालेला आहे आणि तो दाब हा जालना संभाजीनगरहून 1200 हेलकॅप इतका लो प्रेशर तयार झालेला आहे आणि एक विदर्भातून 1000 इतका हेलकॅपचा दाब तयार झालेला आहे, लो प्रेशर. त्यामुळे महाराष्ट्रात 6 तारखेपासून 6-7 तारखेला देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु 8 आणि 9 तारखेला काही जिल्ह्यात खूप जोरदार पावसाचे संकेत आहेत. तर 8 आणि 9 तारखेला देखील लो प्रेशर 1000 नागपूर साईडला 1000 ते 1000 हेलकॅपचा दाब तयार होत आहे आणि तो भुवनेश्वर या ठिकाणी दाब तयार होत आहे आणि भुवनेश्वरच्या जवळच एक लो प्रेशर आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार, विदर्भ साईडला जोरदार पावसाचे संकेत येतात. तसेच महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यात जोरदार ते सर्वसाधारण पावसाची सरी येण्याची शक्यता आहे आणि ते येणारच. तर तसेच 9 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. 9 तारखेला देखील 1000 दाब तयार आहे आणि मराठवाड्यात 1002 दाब तयार आहे. त्यामुळं पावसाची शक्यता खूप आहे आणि जो चक्राकार दाब आहे तो भुवनेश्वरच्या ठिकाणी असल्यामुळे महाराष्ट्रात येत्या 8 आणि 9 तारखेला चांगल्यापैकी पावसाची शक्यता आहे. 6 तारखेला कमी दाब तयार झाल्यामुळे मुंबई, कोकण या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे आणि 6 तारखेला विदर्भ साईडला चांगले एकदम जोरदार असे पावसाची निर्मिती झालेली आहे, कारण तो जो कमी दाब एक लो प्रेशर आहे भुवनेश्वर या ठिकाणी हे झाल्यामुळे विदर्भ साईडला चंद्रपूर, नैनपूर, अमरावती या भागामध्ये, जालना या भागामध्ये खूप असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे. एकदम पावसाची ढग निर्मिती झाली आहे. 7 तारखेला देखील विदर्भात चांगल्या जोरदार पावसाची शक्यता आहे आणि 8 तारखेला देखील विदर्भ, पूर्ण विदर्भात एकदम काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची 8 तारखेला शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये देखील.
वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहून चांगल्या पावसाची शक्यता आहे. कारण की शेतकरी मित्र, हा पाऊस विदर्भ साईडला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे 8 आणि 9 तारखेला. 8 आणि 9 तारखेला हा पाऊस या ठिकाणी वातावरण एकदम पाचे अति ढगाळ राहणार आहे आणि जोरदार पावसाची शक्यता 8 आणि 9 तारखेला रात्री आणि दिवसा देखील पावसाची शक्यता ही अकोला, अमरावती, जळगाव या भागामध्ये आहे. तारखेला विदर्भ साईडला एकदम 1000 इतका इतका चंद्रपूर या भागाहून कमी दाब गेल्यामुळे चालल्यामुळे विदर्भ साईडला कापसी, गोंदिया, भंडारा, अमरावती, चंद्रपूर या भागामध्ये खूप जोरदार पावसाची शक्यता आहे 8 तारखेला. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 9 तारखेला 8 तारखेला रात्रीच्याला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. अति जोरदार ते अति जोरदार तिथे पण पाऊस राहणार आहे. तसेच नैनपूर, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस 8 तारखेला रात्री राहण्याची शक्यता आहे. तसेच यवतमाळ, वर्धा या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हिंगोली साईडला सर्वसाधारण ते नॉर्मल पावसाची सरी येण्याची शक्यता 8 तारखेला. आणि 9 तारखेला पाहिला असता शेतकरी मित्र, हिंगोली, परभणी या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि विदर्भात अमरावती, अचलपूर, अकोला, अकोटा, करंजा या भागामध्ये खामगाव तसेच जामी या ठिकाणी, खंडवा या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि बटुल, शहापूर, दमो, मुतली, ससुराल, गोटी, नागपूर, वर्धा, उमरखेडा, भंडारा या भागामध्ये अति जोरदार पाऊस, गोंदिया या ठिकाणी अति जोरदार पावसाची शक्यता ही 9 तारखेला आहे. आणि 9 तारखेला ही 2 वाजल्यापासून ते सरासरी 5 वाजेपर्यंत हा पाऊस विदर्भ साईडला अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये खूप जोरदार पावसाचे संकेत दिलेले आहेत. आणि आज पाऊस मित्र 8 आणि 9 तारखेला मुंबई, पुणे भागामध्ये देखील खूप जोरदार पावसाची शक्यता आहे 8 तारखेला. आणि 8 तारखेला रत्नागिरी, सातारा, पुणे, नाशिक या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अहमदनगर, बीड, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पावसाची सरी येण्याची शक्यता आहे 8 तारखेला. आणि 9 तारखेला देखील पाहिला असता 9 तारखेला देखील सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज तसेच इंदापूर, करमाळा, दौंड, जामखेड, तसेच जेजुरी, पंढरपूर, कुर्डुवाडी, इथं पाहिलं असता केज, किती, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस शक्यता ही 8 आणि 9 तारखेला आहे. ते शेतकरी मित्र, हा पाऊस 6 तारखेला सध्या पावसाचे प्रमाण जरी कमी दाखवलेले असले तरी फक्त हे 6 तारखेला, 7 तारखेला, 6 आणि 7 तारखेला विदर्भ साईडला आणि संभाजीनगर या भागामध्ये जोरदार पावसाचे सरी राहणार आहे 6 आणि 7 तारखेला. तर 6 तारखेला आणि 7 तारखेला विदर्भ साईडला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेला देखील त्या भागामध्ये साधारण ते जोरदार पावसाची शक्यता ही विदर्भ साईडला आहे. आणि जळगाव, अकोला, मालेगाव, नाशिक, नंदुरबार या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस हा 6 तारखेला पडू शकतो रात्रीच्याला. तरी शेतकरी मित्र, अशी रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.